मित्रांनो, आता एन्जॉय सगळा करून आम्ही आता अं, वापस चाललेलो आहे. आता टेकडी उतरायची, आता एक मोठं टास्क पार करायचं आहे आम्हाला. आता परत येताना तर सोपं वाटलं काय, आता जाताना सगळ्यांची फाटली आहे.
नाही भाऊ, डोंट वरी,
भाऊ भाऊची नाही
मै नाही फाटली,
नाही वाटली.
फाटली. भाऊ भाऊ पहिले आले त्या दिवशी अर्धे रस्ते झाले, अर्धे तुम घरी चालले गेले.
मै नाही फाटली.
आता
आज फक्त आमच्यामुळे आले.
त्याला वाटलं आम्ही जाऊ दे.
काढायचे म्हटले काढायला पुढे गेले खाली क्लिप काढायचं.
तर मित्रांनो, आता खाली चाललेलो आहे आम्ही. एकदम पाय सरकता इथं, पायांची अशी ग्रीप बनवून खाली उतरावं लागतं हळूहळू. हे हळूहळू उतरा रे. हे गुफा कुठून आहे? समोरून आहे रे गुफा. ह्या ह्या इथून आहे वाटतं. हे नको, ते नाही म्हणताय ना पण. मित्रांनो, वैभवची नवीन टेक्निक खाली उतरायची, एकदम हळू रे, हळू पडशील.
आम्हा पाय घसरतोय राम.
हळू जाय, हळू जाय, ए हळू जा रे. ए चल जाऊ दे. मित्रांनो, खूप भीती वाटते खाली यायला, कारण की खूप पाय सरकताय. इथं एकसारखी माती असल्यामुळे पायांना ग्रीप नाही भेटत आहे, त्यामुळे खूप पाय सरकताय. आता कसं तरी करून खाली जावं लागेल. तर मित्रांनो, इथपर्यंत आलो, आता अर्धा अर्ध्यापर्यंत आलो, अजून अर्ध्यापर्यंत खाली जायचंय. इथपर्यंत हळूहळू कसं तरी आलोय आम्ही. खूप पाय सरकताय इथं.
ऐ स्टॉप, मला जाऊ
हे पडशील. अजून आता अर्ध राहिलंय.
तर मग मित्रांनो, आता येते खाली, आम्ही खाली चाललोय. फाटली तर खूप आहे. आलो कस तरी बसत बसत, आता बसत बसत आले. आता हे येते दोघं खाली, बाकीचे आमचे बंदे खाली गेलेले आहेत. आता खालीपर्यंत पोहोचले असते. पळालो. चला आता आपण पण जाऊन या खाली. चला रे.
मित्रांनो, इथपर्यंत आलेलो आहे. आता सगळ्यात अवघड टास्क इथलचाच आहे. इथून खाली जाताना खूप भीती वाटते. सगळे खाली गेलेले, वैभव आणि मीच राहिलो फक्त वरती.
Battery, please charge.
चला मित्रांनो, आता वरती गुफामध्ये चाललेलो आहे आम्ही. वरती गुफा आहे, बघून येतो गुफा. हो रे, आलोच. मित्रांनो, इथं वरती गुफेमध्ये आलेलो आम्ही. गुफा
आता दाखवत काही कंटेंट मध्ये व्हिडिओ काढून.
आतमध्ये गुफा आहे. मित्रांनो, या डोंगराच्या टेकडीच्या आतमध्ये गुफा ही कोरलेली, सगळ्यात जुन्या काळातली. मध्ये देवीचं मंदिर आहे.
दीड हजार वर्ष पुराणी
खूप जुनी गुफा आहे.
फोटो काढ की आता इथं आलोच तर मजा काय
लय मेहनत करू.
इथून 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 मी जाऊ. हा आता इकडे ए ए.
मित्रांनो, या भिंतीवर तुम्ही कोरीव काम वगैरे बघू शकता. एकदम प्राचीन काळातली गुफा कोरलेली आहे, हाताने कोरलेली आहे. एकदम प्राचीन काळातली. इथं वेगवेगळ्या देवांचे फोटो वगैरे असे बाकीच्या मुलांनी आणि येणाऱ्या मुलांनी घाण केलेले. इथं हे महादेव महादेवाचं मंदिर पूर्ण एकदम म्हणजे पूर्ण हातानं कोरलेली गुफा आहे. बघू शकता तुम्ही, एकदम अशी
वरी वरी
आतून मंदिर पाहू शकता तुम्ही,
सर्फ दाखवते, सर्फ दाखव वरचा.
पाहू शकता तुम्ही देवीची मूर्ती.
जय माता दी, जय माता दी.
आता इथून खाली उतरायचं आहे आम्हाला. खूप भीती वाटते खाली उतरायला. इथून व्ह्यू पाहू शकता तुम्ही, पूर्ण संभाजीनगर दिसतंय.
लवकर आलो रे.
तर आता खाली आलेलो आहे आम्ही, थोडं राहिलं आहे आता.
काय बा उतरताना किती लवकर आलो.
तर फायनली मित्रांनो खाली आलेलो आहे आम्ही. खूप भीती वाटत होती खाली येताना, शेवटी आलो खाली. खूप भीती वाटत होती खाली येताना. वरती जाताना काही एवढं वाटलं नाही, पण खाली येताना खूप पाय सरकत होता, त्याच्यामुळे खूप भीती वाटत होती पडायची वगैरे.
आता पाय नको म्हणते खाली पण.
पण एकदाच आलो खाली आता. बाकीचे
गाईज लिटरली आम्ही खूप थकलेलो आहे आता. आता असं वाटतं की एखादी गाडी यावं आमच्यासाठी, आता फोर व्हीलर आणि आम्हाला घेऊन जा, पण ते काय शक्य नाही.
खूप खूप म्हणजे पाय दुखताय आता. बाकीचे बाकीचे मुलं तर काय चालले गेले पुढं, आम्ही मागं थांबलो होतो गुफा पाहायला, ते काही गुफा पाहायला आले नाही.
डोंगरावरची मजाच वेगळी भावांनो. पण
आम्ही चौघ जण जाऊन गुफा गुफा पाहून आलो.
बाकीच्यांची फुल फाटली होती, त्याच्यामुळे ते गेले नाही गुफामध्ये.
फक्त हे जिगर जिगर जिगरवाले माणसं आहे ते.
ते म्हणे ते काय गेले नाही, त्यांची फुल फाटली होती
तर
हे बी नसतं
त्यामुळं
आता जाऊयात आपण आता हॉस्टेलवरती.
आलं जर आपण जर ते आपण गेलो
तर आता आम्ही आलो आहे आमच्या कॉलेजजवळ, पाठीमागं आपलं हॉस्टेल.
ते चष्मा घेतला का?
तर खूप पाय दुखता मित्रांनो. फायनली आम्ही आता हॉस्टेलवरती आलेलो आहे आणि खूप खूप पाय दुखत आहे खूप.
ते जाताना सगळे सोबत गेलो, पण येताना काय
आता जाऊन मस्त आराम करायचा आहे. विषयामध्ये वैभव
काही नाही. आता आम्ही सगळे जाताना सोबत गेलतो, पण आता आता आमचे ग्रुप फुटलेले.
आता काय सांगू नका, सांगतो तुम्हाला नंतर, बघून घ्या तुम्ही आता.
प्रतिक्रिया तुमची?
काय नाही भैया, कसं आहे माहितीये का, मैत्रीमध्ये का नाही <clears throat> चुकी नसली पाहिजे.
बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे, ते खोटं बोलतच नाही.
झाली काय तुमच्यासोबत? तुमच्यासोबत काय झाली पण?
तुम्हाला धोका दिला.
धोका मित्रांनो, मित्रांना धोका दिला, मैत्रिणीने दिला?
मला हर गोष्टीमध्ये धोका मिळालेला आहे. मै मला मित्रही धोका दिलेला आहे आणि मैत्रिणीनं सुद्धा धोका दिलेला आहे.
इतका कसा?
या हृदयाचे तुकडे झालेले आहेत, पण या हृदयाचे आता जे हर एक तुकडा आता दुसऱ्या एका एका जागेवर पडत आहे.
ठीक आहे, जमा करा, जमा करा तुम्ही आत्ते.
हा, प्रत्येक जागेवर एक एक दुसरं, प्रत्येक जा प्रत्येक तुकड्यावर एक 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 व्यक्ती ना हे होत आहे ना.
पळून नका देऊ, जमा करा.
हम्म.
चला तर ठीक आहे.